मंडळी, पंचवीस जानेवारीला आहे shattila ekadashi आणि या एकादशीचं वैशिष्ट्य काय माहितीये? या एकादशीच्या दिवशी तुम्ही काही खास उपाय केलेत तर तुमची आर्थिक समस्या असू द्या, शारीरिक समस्या असू द्या किंवा मानसिक समस्या असू द्या, तुमच्या समस्येवर तुम्हाला उत्तर मिळतंच मिळतं, तुमची समस्या दूर होते. पण कोणत्या समस्येवर कोणता उपाय करायला हवा हे मात्र निश्चितच बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. तुमची आर्थिक समस्या असू द्या किंवा तुमचं अडलेलं काम असू द्या किंवा तुमची एखादी मनोकामना आहे, इच्छा आहे ती पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटतंय तर या षटतिला एकादशीला तुम्ही या व्हिडिओत सांगितलेल्या उपायांपैकी कुठलाही एक उपाय करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. कोणते आहेत ते उपाय चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते आणि या एकादशीच्या दिवशी तिळदानाचं महत्त्व आहे. या एकादशीला जर तुम्ही तिळाचं दान केलं आणि अन्नदान केलं तर तुम्हाला मोक्षाची प्राप्ती होते. तिळदानामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. आता वळूया त्या एका उपायाकडे जो केल्याने तुमचं अडकलेलं काम पूर्ण होणार आहे. मग ते काम कोणत्याही क्षेत्राशी संबंधित असू दे किंवा कोणत्याही गोष्टीशी संबंधित असू दे. ते काम म्हणजे तुम्हाला काय करायचंय, षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंदिरात जायचंय आणि तिथे गेल्यानंतर नारळ आणि बदाम अर्पित करायचेत. यामुळे काय होतं तर तुमचं जे काही काम अडकलं असेल, खूप प्रयत्न करूनही होत नसेल, एखाद्या कामासाठी तुम्हाला खूप चकरा माराव्या लागतायत, पण तो समोरचा माणूस आज उद्या परवा असंच म्हणतोय आणि काही केल्या ते काम होत नाहीये, तर अशी जी कामं असतात ती कामं पूर्ण होतात. त्याचबरोबर षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्ही पिवळे फळं किंवा पिवळं धान्य श्रीहरी विष्णूंना अर्पित करून गरजू व्यक्तींनाही वाटा, त्यामुळे सुद्धा देवाची कृपा होते. त्याचबरोबर संध्याकाळी सुद्धा तुम्ही एक उपाय करू शकता. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत अकरा प्रदक्षिणा तुळशीला घाला. असं केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि घरावर जर कुठलं संकट आलेलं असेल, कर्ज असेल तर त्या सगळ्यातनं मुक्ती मिळते. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाला सुद्धा पाणी घाला आणि संध्याकाळच्या वेळेला पिंपळाच्या झाडाखालीही दिवा लावा. पिंपळाच्या झाडात श्रीहरी विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं, त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच करा. धनलाभासाठी सुद्धा तुम्ही एक उपाय करू शकता. धनवृद्धीसाठी श्रीहरी विष्णूंच्या मंदिरात जाऊन खीर किंवा पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवा. नैवेद्यात तुळस नक्की ठेवा. यामुळे श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक सुद्धा नक्की करावा. असं केल्यानेही धनवृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करताना काही पैसे त्या फोटोसमोर ठेवा आणि पूजेनंतर ते पैसे आपल्या पर्समध्ये ठेवा.
यामुळे तुमची पर्स कधीही रिकामी राहत नाही असंही म्हटलं जातं. तर मित्रांनो, जर तुम्ही षटतिला एकादशीचं व्रत करणार असाल, त्या दिवशी उपवास करणार असाल तर या उपायांपैकी कुठलाही एक उपाय नक्कीच करा. आणि जरी तुम्ही उपवास करणार नसाल, व्रत करणार नसाल तरी सुद्धा या उपायांपैकी कुठलाही एक उपाय भक्तिभावाने करा. नक्कीच श्री हरी विष्णूंची कृपा तुमच्यावर होईल, यात काही शंकाच नाही. पद्मपुराणानुसार जो भक्त खऱ्या मनाने षटतिला एकादशीचं व्रत करतो त्याला मोक्ष मिळतो. सर्व समस्यांपासून त्याची मुक्तता होते. जे पुण्य तुम्हाला कन्यादानाने, जे पुण्य तुम्हाला हजारो वर्षांच्या तपस्येने मिळते, सुवर्णदानाने मिळते, तेच पुण्य षटतिला एकादशीच्या व्रताने मिळते. तसंच हे व्रत केल्याने मानसिक शांती सुद्धा मिळते आणि कुटुंबातही आनंद पसरतो. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा आणि आराधना करून व्रत केल्यास मोक्षाची प्राप्ती होते. या दिवशी पूजा केल्यानंतर षटतिला एकादशी व्रताची कथाही ऐकावी, कारण तरच या उपासनेचं आणि व्रताचं फळ मिळतं. धार्मिक मान्यतेनुसार एकदा नारद मुनी भगवान श्रीहरी विष्णूंचं निवासस्थान असलेल्या वैकुंठात पोहोचले. तिथे त्यांनी भगवान विष्णूंना षटतिला एकादशीच्या व्रताचं महत्त्व विचारलं. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू नारद मुनींना सांगू लागले की प्राचीन काळी एक माझी भक्त होती. तिच्या पतीचा मृत्यू झाला होता, पण ती माझी फार प्रिय भक्त होती, कारण ती सतत माझ्या भक्तीमध्ये तल्लीन असायची. एकदा त्या भक्त स्त्रीने महिनाभर उपवास करून माझी पूजा केली. व्रताच्या प्रभावाने तिचं शरीर शुद्ध झालं, पण ती कधीही अन्नदान करत नसे. त्यामुळे मला वाटलं की ही स्त्री तिच्या मृत्यूनंतर वैकुंठात पोहोचेल खरी, पण तिथे राहूनही ती अतृप्त राहील. म्हणूनच मी तिच्याकडे स्वतः पोहोचलो भिक्षा मागण्यासाठी, जेणेकरून तिच्या हातून अन्नदान घडावं. मी भिक्षा मागितल्यावर तिने मातीचा एक गोळा उचलून माझ्या हातावर ठेवला. तो घेऊन मी परतलो. काही काळाने त्या स्त्रीचा मृत्यू झाला. ती शरीर सोडून वैकुंठात आली. तिथे तिला एक झोपडी आणि आंब्याचं एक झाड मिळालं. झोपडी रिकामी होती. ते पाहून ती घाबरून माझ्याकडे आली आणि म्हणाली, मी तर धर्मनिष्ठ आहे, मग मला रिकामी झोपडी का मिळाली? तेव्हा मी तिला सांगितलं की अन्नदान न केल्याने आणि दारी भिक्षा मागायला आलेल्या व्यक्तीला मातीचा एक गोळा दिल्याने हे सगळं घडलं. तेव्हा मी तिला सांगितलं की जेव्हा देवकन्या तुला भेटायला येतील तेव्हा तू या झोपडीत बस आणि या झोपडीचं दार तोपर्यंत उघडू नकोस जोपर्यंत त्या तुला षटतिला एकादशीच्या व्रताचे नियम सांगत नाहीत, ते व्रत कसं करायचं ते सांगत नाहीत. त्याप्रमाणे ती महिला झोपडीमध्ये जाऊन बसली आणि दार तिने लावून घेतलं. त्यानंतर देवकन्या तिथे आल्या. झोपडीत कोण आहे हे पाहण्यासाठी त्या झोपडीचं दार वाजवू लागल्या. तेव्हा ती स्त्री आतून म्हणाली की तुम्ही जोपर्यंत मला षटतिला एकादशीचं व्रत कसं करायचं हे सांगत नाहीत तोपर्यंत मी दार उघडणार नाही. तेव्हा त्या देवकन्यांनी तिला षटतिला एकादशीचं महात्म्य सांगितलं आणि त्याप्रमाणे पुढे तिने हे व्रत केलं, उपवास केला आणि त्यानंतर या एकादशीचं व्रत करून तिळदान आणि अन्नदान सुद्धा तिने केलं आणि त्यामुळेच तिची झोपडी अन्न आणि पैशाने भरून गेली. पुढे तिला मुक्ती मिळाली, सद्गती मिळाली.
तर ही होती षटतिला एकादशीची व्रतकथा. कुठलीही व्रतकथा ऐकताना त्याचा मतितार्थ घ्यायचा असतो. आणि या कथेचा थोडक्यात अर्थ काय, तर तुम्ही कितीही उपवास करा, कितीही व्रत करा, पण तुम्हाला अन्नदान करणंच आहे. अन्नदान केल्याशिवाय तुम्ही ईश्वराचे सुद्धा प्रिय होऊ शकत नाही. म्हणूनच या षटतिला एकादशीच्या दिवशी तिळदान आणि अन्नदानाला महत्त्व आहे. मग मंडळी, तुम्ही एकादशीचं व्रत करता की नाही? तुम्ही हे व्रत कसं करता? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.